गेल्या 10 वर्षात राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं देशाचा मोठा भाग नक्षलवादी हिंसाचारापासून मुक्त केला, मात्र काँग्रेस अजूनही नक्षलवाद्यांचं समर्थन करत असून मतपेढी वाचवण्यासाठी दहशतवाद्यांवर कारवाई देखील करत नाही, असा आरोप भाजपाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. नरेंद्र मोदी यांनी आज झारखंडमधल्या पलामू आणि लोहरदगा इथे प्रचारसभा घेत काँग्रेसवर आणि झारखंड सरकारवर जोरदार टीका केली. अत्यंत परिश्रमानं दहशतवाद्यांचे स्लीपर सेल नष्ट करण्यात आमचं सरकार यशस्वी झालं, मात्र या संदर्भात झारखंडमध्ये सरकारकडून जे केलं जात आहे ते धोकादायक आहे, असं सांगत पीएफआय सारख्या बंदी असलेल्या संघटना इथे त्यांचं जाळं कसं काय चालवतात असा प्रश्नही मोदी यांनी उपस्थित केला. राज्य सरकारच्या आशीर्वादानं झारखंडमध्ये घुसखोरांना प्रोत्साहन देण्याचा आणि आदिवासी कुटुंबांच्या जमिनी बळकावण्याचा खेळ खेळला जात आहे, असा आरोपही मोदी यांनी यावेळी केला. जेव्हा लोक या विरोधात आवाज उठवतात तेव्हा इंडी आघाडीचे लोक मोदींच्या विरोधात व्होट जिहाद करण्याचं आवाहन करतात, मात्र त्यांनी कितीही जिहाद केले तरीही हा देश मागे हटणार नाही आणि मोदी घाबरणार नाही, असा स्पष्ट संदेश नरेंद्र मोदी यांनी या प्रचारसभांमध्ये दिला.
दिया, भ्रष्टाचार दिया. इसके अलावा एक और रास्ते पर कांग्रेस चली और वो रास्ता है तुष्टीकरण, appeasement, vote bank politics. Congress जो चश्मा पहनती है उसमें एक ही वोट बैंक दिखता है और वो है मुस्लिम वोट बैंक. कांग्रेस की इस नीति का बहुत बड़ा नुकसान हर किसी ने उठाया है, जबकि भाजपा सबका साथ सबका विकास की बात करती है.
फेरफार होऊ देणार नाही अशी ग्वाही देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी पलामू इथल्या प्रचारसभेत त्यांनी पुन्हा एकदा दिली. काँग्रेसनं मागास म्हणून ज्या भागांना दुर्लक्षित ठेवलं त्यांचा आम्ही आकांक्षी म्हणून विकास घडवला. तिसऱ्या कार्यकाळात आम्हाला रोजगार वाढवायचा आहे, सर्वसामान्यांची समृद्धी वाढवायची आहे, असंही नरेंद्र मोदी म्हणाले.